जागतिक महिला दिनानिमित्त सिटी कम्प्युटर्स फॅशन डिझायनिंग व हॉटेल मॅनेजमेंटच्या वतीनं खास महिलांसाठी मोफत मेहंदी स्पर्धा, सर्वरोग निदान शिबिर व सँडविच मेकिंग कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन सौ उत्तरा सुरेश भोसले यांच्या हस्ते झालं. हा कार्यक्रम हॉटेल फाउंटन येथे आयोजित करण्यात आला होता.
पहिल्यांदा जेव्हा मला या इन्स्टिट्यूटला येण्याची संधी मिळाली तेव्हा मी अमोलला सांगितलं, एकच करा, माईक माझ्या हातात देऊ नका, मला भाषण करायचं नाही. आणि दुसरं म्हणजे असं आहे की मोठे मोठे भाषण ऐकून महिलाही कंटाळल्या येतात, त्याच्यामुळे त्यांना आपलं हलकं फुलकं एव्हरीडे लाईफशी निगडीत असं काहीतरी येणाऱ्या व्यक्तींनी बोलावं अशी त्यांचीही अपेक्षा असते. आणि मी का भाषण देत नाही, कारण की आमच्या घरामध्ये एकापेक्षा एक भाषण देणारे आहे, त्याच्यामध्ये माझी भर. तरी आता माझे सासरे नाही, माझे सासरे अतिशय सुंदर भाषण देणारे, मोठे बाबा आरोग्यावर देतात, अतुल बाबा वेगवेगळ्या योजनांवर देतात आणि मी <laughs> म्हणून मी भाषण देत नाही. पण आपला अतिशय घरगुती असा हा कार्यक्रम आहे. आज महाशिवरात्री आहे आणि महिला दिन पण आहे, तर महिला दिनाचा आपल्याला, आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि महिला सक्षमीकरणाचा जर का सगळ्यात मोठी आणि पहिली कडी जर का काही असेल तर हे आर्थिक सक्षमीकरण आहे. आज जर का मुलींना विचारलं इतकी तुझी धावपळ होते, कशाला नोकरी करते, तर ते म्हणते नवऱ्याला सुद्धा पैसे मागायचे नाहीये. <laughs> आहे ना, <laughs> असं आहे. त्याच्यामुळे आर्थिक सक्षमीकरण झालं तर ती पहिली पायरी आहे. मग तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टी एका पाठोपाठ एक अशा येतात. काही काही कला ज्या आहेत त्या फक्त महिलांना जमू शकतात. म्हणजे यांनी सांगितलं मेहंदीचा कोर्स, त्याच्यानंतर स्टिचिंगचा कोर्स, आणि नोकरी लागो अथवा न लागो हे जे छोटे छोटे बिझनेसेस आहेत हे चालतातच. जे जास्त खटपटीचे असतात, ज्यांना जास्त कला अवगत असते त्यांचा जास्त चालतो, थोड्यांचा कमी चालतो, पण निश्चितपणे कोणी त्याच्यावर घर चालवू शकतात, कोणाला पॉकेट मनी होतं. पण हे जे कार्यक्रम, हे जे व्यवसाय आहेत, ब्युटिशियनचा कोर्स, हे व्यवसाय चालतातच. त्याच्यामुळे आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देते आणि हा कोर्स आपण मनापासून करा. आणि परत मार्केटिंगसाठी सुद्धा आपण थोडं बहुत काहीतरी त्यांना मदत करायला पाहिजे. आमची काही मदत लागत असेल तर ते पण सांगा. आणि इतकंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
नमस्कार. आज दिनांक 8 मार्च 2024 रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे औचित्य साधून आमच्या सिटी कम्प्युटर्स, फॅशन डिझायनिंग व ब्युटी, त्याचबरोबर हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटच्या माध्यमानं आम्ही इथं काही कार्यक्रमचं आयोजन केलेलं होतं. या महिला दिनाचं औचित्य साधून ज्या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं होतं त्यामध्ये प्रामुख्यानं मेहंदीची स्पर्धा आम्ही आयोजित केलेली होती. त्याचबरोबर आमच्या हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटच्या शिक्षकांच्या माध्यमानं आम्ही कराड तालुक्यातील सर्व महिलांसाठी विनामूल्य सँडविच मेकिंगच्या प्रात्यक्षिकाचं आयोजन इथं केलेलं आहे. यामध्ये आम्ही 10 वेगवेगळ्या प्रकारचे सँडविचेस तयार करण्याच्या बाबतीत विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, महिलांना मोफत मार्गदर्शन करणार आहोत. त्याचबरोबर कृष्णा हॉस्पिटल प्रशासनाच्या माध्यमानं आम्ही आज इथं सर्वरोग निदान शिबिराचं पण नियोजन केलेलं आहे आणि या सगळ्या कार्यक्रमासाठी कराड पंचक्रोशीतील बहुसंख्य महिलांनी इथं आज उपस्थिती दर्शवली. City computers, fashion designing, hotel management इन्स्टिट्यूटच्या माध्यमानं मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. या कार्यक्रमासाठी आज आम्हाला सौ उत्तरा सुरेशजी भोसले आईसाहेब या अध्यक्षस्थानी इथं या कार्यक्रमासाठी होत्या. आईसाहेबांनी त्यांचे अनुभव या महिलांबरोबर शेअर केले. या अनुभवातून या महिला भविष्याच्या कालावधीमध्ये नक्कीच स्वतःच्या पायावर उभे राहतील व अर्थार्जन करतील याबद्दल मला तसूवर सुद्धा शंका नाही. त्याचबरोबर आमच्या संस्थेच्या माध्यमानं आम्ही या महिलांना अतिशय अल्प दरामध्ये फॅशन डिझायनिंगचं एज्युकेशन देत असतो, ब्युटी पार्लरचं एज्युकेशन देत असतो. फक्त एज्युकेशन देत नसून या एज्युकेशनच्या पूर्ण झाल्यानंतर, शासकीय एज्युकेशनची ही सिस्टीम पूर्ण झाल्यानंतर त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं यासाठी व्यवसायासाठी सुद्धा आम्ही त्यांना मार्गदर्शन करत असतो. मी पूर्ण भारतभरातील माता भगिनींना आज महिला दिनाचं औचित्य साधून हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.